जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता सध्या हेक्टरी सोयाबीनचं जे अनुदान आहे आणि कापसाचं जे अनुदान आहे गेल्या वर्षीचं, तर येत्या दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, गेल्या वर्षी लोकसभेच्या अगोदरच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एक घोषणा केली होती की गेल्या वर्षी म्हणजे सोयाबीन असो, कापूस असो, या पिकाचे निसर्गामुळं दुष्काळी परिस्थितीमुळे थोडं पिकामध्येही बदल झालेला होता आणि नंतर भाव पण पडलेले होते कापसाचे असो, सोयाबीनचे असो. तर यामुळं मित्रांनो यासाठी हेक्टरी पाच हजार रुपयाची घोषणा करण्यात आलेली आलेली होती. आणि यानंतर मित्रांनो आता ही रक्कम जी आहे तर दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं वीस गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र आहे अशांना एक हजार रुपये मिळणार आणि वीस गुंठ्यापेक्षा जास्त जास्त ज्यांचं क्षेत्र आहे अशा शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त जे क्षेत्र आहे त्यानुसार मिळणार. आणि ही जी रक्कम आहे मित्रांनो तर दोन हेक्टरच्या मर्यादित ही रक्कम आहे. यामध्ये तुमचं जर कापूस असेल, सोयाबीन असेल तर या पिकांसाठी ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये दहा सप्टेंबरपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी म्हणजे काही शेतकरी बांधवांना दहा सप्टेंबरला मिळेल, काहीला थोडं अकराला, काहीला बाराला, असं वेगवेगळ्या तारखेला ही रक्कम पण दहा सप्टेंबरपासून राज्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि बऱ्याच ठिकाणी अजूनही याद्या म्हणजे महा आय टीकडे हे काम दिलेलं आहे, तर याद्या बनवायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि यासाठी आपण तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच यूट्यूबला ह्याला सुद्धा बघितलं असेल की यादीमध्ये नाव आहे की नाही, कसं पाहायचं, तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी दैनिक लोकशाही लिहितात की दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार हेक्टरी पाच हजार रुपयाचे अनुदान आणि गत वर्षातील कापूस व सोयाबीन उत्पादकांना कृषी मंत्र्यांनी ही एक मोठी खुशखबर दिलेली आहे. आणि यासाठी जे अनुदान आहे मित्रांनो तर चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयाचं अनुदान तातडीने वितरित करण्याचे आदेश धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयाचे अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडून येत्या दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार असल्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी बैठकीत दिले आहेत. सन दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात करण्यात येणाऱ्या अडचणी बाबतीत आढावा बैठक कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदर्शी प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती.
तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ज्यांचं दोन हेक्टरपेक्षा आपलं वीस गुंठ्यापेक्षा कमी आहे अशा शेतकऱ्यांना एक हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचं वीस गुंठ्यापेक्षा म्हणजे अर्धा एकरपेक्षा जास्त क्षेत्र आहे त्यांना त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये. आणि ही मदत जी आहे मित्रांनो, तर दोन हेक्टरच्या मर्यादित मदत आहे आणि यामध्ये कापूस शेत उत्पादक शेतकरी जे आहेत तर यांच्यासाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये, तसंच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयाचे अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने जाहीर केली आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय्याने कृषी विभागाने तात्काळ सोडून शेतकऱ्यांना दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य वाटप करण्यात यावे असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. मागील वर्षी नैसर्गिक असमतोलामुळे राज्यभरातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पादनात तर दुष्काळानंतर भाव पडल्याने विक्रीमध्ये नुकसान झाले होते. त्यावर उपाय म्हणून लोकसभा निवडणूक लागण्याच्या अगोदरच धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून आता येत्या दहा तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी थेट वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.